आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी युवा नेते प्रविण पवार व शरद भामरे यांची नियुक्ती करण्यात आली असून सटाणा शहर अध्यक्षपदी नितीन काकाजी सोनवणे यांच्यावर पुन्हा एकदा जबाबदारी सोपवण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे शहर तालुक्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले असून पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या नियुक्तीचे जोरदार स्वागत केले आहे. मोसम काटवान मंडल अध्यक्षपदी आमदार दिलीप बोरसे यांचे निकटवर्तीय विश्वासू युवा कार्यकर्ते प्रविण पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पवार हे गेल्या दोन हजार नऊ पासून पक्षात सक्रिय असून प्रसिद्धीपासून लांब राहून त्यांनी आमदार दिलीप बोरसे व भाजप पक्षासाठी सातत्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तळागाळात जाऊन त्यांनी कामे केले असून पक्षाने त्यांच्या कामाची दखल घेत महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली आहे. तालुक्यातील अरम व गिरणा मंडल अध्यक्षपदी वणोलीचे सरपंच शरद भामरे यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. भामरे हे थेट सरपंचपदी निवडून आले असून पक्षासाठी त्यांनी ग्रामीण भागात दखलपात्र काम केले आहे, त्यामुळे त्यांच्यावरती ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सटाणा शहर अध्यक्षपदी माजी नगरसेवक नितीन काका सोनवणे यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. सटाणा शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळताना सोनवणे यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान पक्षाला सटाणा शहरातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे योगदान दिले, त्यामुळे त्यांची पुनर्निवड करण्यात आली असून तिन्ही नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे शहरात फटाक्यांच्या आतिषबाजी करून जल्लोषात स्वागत करण्यात आले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या नियुक्त्यांना विशेष महत्त्व असून तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी देखील या नियुक्तीचे स्वागत केले आहे. पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रभारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, महामंत्री विजय चौधरी, आमदार दिलीप बोरसे, जिल्हा अध्यक्ष निलेश कसबे, सरचिटणीस काकाजी पवार, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, ज्येष्ठ नेते साहेबराव सोनवणे, रमेश देवरे, श्रीधर कोटावदे, बिंदुशेठ शर्मा आदींनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. बागलाण तालुक्यातील भारतीय जनता पक्ष तळागाळात पोहोचवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे परिश्रम घेत राहिलो, त्याचीच ही पावती आहे. भाजप पक्षात मागून पद मिळत नाही तर काम करणाऱ्यांच्या कार्याची दखल घेतली जाते. माझ्या नियुक्तीतून याचीच प्रचिती आली असून आमदार दिलीप बोरसे यांच्या नेतृत्वाखाली बागलाण तालुक्यातील पक्षवाढीसाठी मोठ्या प्रमाणात कामे उभे करू हा विश्वास सार्थकी ठरवला जाईल, असा विश्वास नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष प्रविण पवार यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केला. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.